आता तुम्ही जे काम करताय, छान, आता तुम्ही जे काम करताय त्यामध्ये किंवा सगळ्या बाबतीमध्ये तुम्ही हे रीडिंग पाहू शकता. म्हणजे सगळ्या बाबतीत म्हणजे कामाच्या बाबतीत, तुमचं लव लाय लव लाईफ असेल, वैवाहिक जीवन असेल किंवा तुमचा एखादा अजून काही वेगळा प्र प्रश्न असेल, पर्सनल प्रश्न, वैयक्तिक प्रश्न असू शकतो, तुमच्या कुटुंबाच्या बाबतीत, तुमच्या जवळच्या नातेवाईकांच्या बाबतीत, कोणत्याही बाबतीत, विद्यार्थ्यांच्या बाबतीत काही प्रश्न असा असा असू शकतो की आत्ता जे मी हे करतोय किंवा मी हे जे करते ते योग्य आहे का, मी योग्य रस्त्याने चाललेले आहे का, याच्यातून मला योग्य ते आउटपुट मिळेल का, पाहिजे तसं मला यश, मला पाहिजे तसं नातं, मला पाहिजे तशी ती व्यक्ती असेल का, आमचं नातं चांगलं चालेल, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे तुम्हाला त्या उत प्रश्नाचं उत्तर आपण पाहूयात. म्हणजेच थोडक्यात तुम्ही आत्ता योग्य दिशेने, तुमचा निर्णय योग्य आहे का, तुम्ही योग्य दिशेने चालला आहात का पाहूयात आपण. माझे जे व्हिडिओ बघतात हे व्ह्युअर्स, तर तुम्हाला सगळ्यांनाच एखाद्यास असं होऊ शकतं की हां, हे शंभर टक्के रीडिंग हे तुमच्यासाठीच असू शकेल. तुम्हाला असं वाटेल की हो, हे माझंच आहे, माझ्या आयुष्यात असं चाललेलं आहे. काही काही जणांना असं वाटेल नाही, काही थोडंफार आहे, काही थोडंफार नाही आहे. काही काही जणांना वाटेल की अजिबातच नाही, हे तर माझ्या आयुष्यात चाललेलं नाही आहे. तर हे रीडिंग ऑल ओव्हर सगळ्यांसाठी आहे, असा कुठले स्पेसिफिक कुठल्या विशिष्ट व्यक्तीला समोर ठेवून केलेलं नाही आहे. त्याच्यामुळे जे तुम्हाला जर असं वाटलं की हे रीडिंग माझ्यासाठी आहे तर नक्की बघा. तुम्हाला वाटत असेल की हे रीडिंग तुमच्यासाठी नाही तर सोडून द्या. पाहूयात आपण नाईट ऑफ सोर्ड्स. इतक्या स्पीडने, म्हणजे तुम्ही जो काही निर्णय घेतलेला आहे किंवा ज्या दिशेने तुम्ही चालले आहात, त्या ज्या मार्गाने तुम्ही चाललेले आहात ना, तर त्या मार्गावर एकदम स्पीडनी, एकदम आत्मविश्वासाने की तुम्हाला तुमचं ठाम आहे, तुम्ही हे कार्ड सांगते की त्या व्यक्तीला माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे की मला कुठं जायचं आहे, मला काय ध्येय प्राप्त करायचं आहे, मला कुठलं शिखर गाठायचं आहे, हे तुम्ही पक्कं बनवलेलं आहे मनात आणि त्याच्यासाठी तुम्ही पूर्ण तयारीत आहात, तुम्ही पूर्ण तयार आहात त्या गोष्टींसाठी आणि खूप स्पीडने त्या गोष्टींकडे तुम्ही चाललेले आहात. पहिलंच कार्ड इतकं सुंदर निघालं आहे, त्यावरून तर असं वाटतंय की तुम्ही येस, तुम तुमची जी दिशा आहे तुम्ही योग्य दिशेने पुढे चाललेले आहात असं वाटतंय. Yes, seven of cups.
आत्ता तुमच्या पुढे अनेक मार्ग आहेत, खूप मार्ग आहेत. तुम्हाला असं खूप खूप गोष्टी दिसत आहेत. तर कदाचित असं होऊ शकतं की मग असं होतं ना माणसाला की बापरे, एवढ्या संधी आहेत माझ्या पुढे, तर मग मी कुठली घ्यायची, मला सगळंच हवं आहे. तर नाही, असं करू नका. तुम्ही या स्पीडनी चालला आहात, तुम्ही तयार आहात, पूर्णतः तयार आहात त्या गोष्टीसाठी. आणि नक्कीच ज्यावेळेस तुम्ही या आत्मविश्वासाने पुढे जाणार आहात त्यावेळेस नक्की तुम्हाला यश मिळणार आहे. परंतु परंतु हे करत असताना जसं मी म्हटलं की एका वेळी दोन दगडांवर तीन दगडांवर हात ठेवू नये असं म्हणतात, तसंच हात ठेवू नये, पाय ठेवू नये, पाय निसटून जाईल, कुठलाच दगड राहणार नाही कोणत्याही बाबतीत. ॲक्च्युली हे नात्यांच्या बाबतीतसुद्धा असं असू शकतं की आता खूप व्यक्ती आहे तुमच्यासमोर, तर नाही काम करताना पण असं असू शकेल की मी कुठलं काम करू, मला तर हेही करायचं आहे, हे पण करायचं आहे, हे पण करायचं आहे, तर नाही, असा निर्णय नका घेऊ. या एका एका ध्येयावर कॉन्सन्ट्रेट करा, एका गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करा, स्वतःचा आत्मज्ञान विचार करा की ह्यातलं कुठलं माझ्यासाठी आहे. आणि हे कार्ड फक्त एवढंच नाही दाखवते की तुमच्यापुढे समोर खूप उपाय उपाय नाही म्हणता येणार आपण त्याला व्हरायटीज, पर्याय, खूप पर्याय आहेत तुमच्यापुढे, पण त्यातले काही पर्याय असे आहेत की ते तुमच्यासाठी चांगले नाहीत, ते तुमच्यासाठी घातक आहेत, ते तुमच्यासाठी हानिकारक आहे. त्यांनी तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी एक वाईट मोड येऊ शकतो. त्याच्यामुळे आत्ता चांगले वाईट दोन्हीही काय म्हणतात की पर्याय तुमच्यापुढे आहे. ब्रह्मांडाने तुमचे कष्ट आणि तुमचं समर्पण, तुमची मेहनत बघून ते तुम्हाला अनेक संधी तुमच्यासमोर देत आहेत, पण त्यातली योग्य पर्याय कोणता आहे, तुमच्यासाठी तो योग्य कोणता आहे तो निवडा. फक्त दिखाव्यावर जाऊ नका प्लीज. हे खूप महत्त्वाचं वाक महत्त्वाचा संदेश आहे तो आत्ता आलेला की तुमच्यासमोर ज्या आहेत, बघा मी सांगितलं संदेश, हा खूप महत्त्वाचा संदेश आहे. सेमच कार्ड आलेला आहे. येस, तुम्हाला यश मिळणारच आहे, कारण का तुम्ही आत्ता पूर्ण तयारीने आणि आत्मविश्वासाने चाललाय. पण तुमच्या पुढे आत्ता जे जे काही मार्ग आहेत, तुमचं ध्येय गाठण्यासाठी जे जे काही मार्ग आहेत, ज्या ज्या काही व्यक्ती आहेत, ज्या ज्या काही संधी आहे, तर त्यातल्या चांगल्या संधी कोणत्या, चांगल्या व्यक्ती कोणत्या. मी कुठल्याही व्यक्तींना नावं ठेवत नाही, मी कोणालाही नकारात्मक म्हणत नाही, पण काही ऊर्जा असतात ज्या नकारात्मक असतात आणि हे तुम्हालाही चांगलं माहिती आहे. तुम्हाला ओळखता आलं पाहिजे की आपण कोणत्या व्यक्तींबरोबर जावं, आपण कोणत्या मार्गावरून जावं. तुम्हाला काय पाहिजे? यश पाहिजे, नावलौकिकता पाहिजे, प्रसिद्धी पाहिजे, विपुलता पाहिजे. चांगल्या मार्गावरून गेल्यावर माणूस हळूहळू पुढेच जात राहतो. ज्यावेळेस एखादा आपण असं म्हणू की शॉर्टकट तुम्ही वापरता किंवा दुसऱ्या रस्त्याचा, चुकीच्या रस्त्याची निवड करता, त्यावेळेस हो तुम्ही या स्पीडपेक्षा या स्पीडने हजार मीटर पुढे जाल, पण हजार मीटर गेल्यानंतर लाख मीटर जर तुम्ही मागे येत असाल, जर तुम्हाला ब्रह्मांडाने परत आहे तिथं आणून ठेवलं तर त्याचा काहीच फायदा होत नाही. सांगायचं तात्पर्य हे की दोन्ही कार्ड्स तसे आलेले आहे. संदेश आहे हा तुमच्यासाठी की हे बघ, तुला जे ध्येय गाठायचे, तुला जे करायचे ते चांगलं वाईट दोन्हीही आहे तुझ्याकडे. तुम्हाला त्याच्यातून निवडायचं आहे. तुम्ही बघताय, तुम्ही सगळ्या संधींकडे, कार्ड्स तसं दाखवते की तुमचं सगळ्या संधींकडे लक्ष आहे. तुम्हाला तुम्ही असे खूप खुश आहात, एका वेगळ्या एनर्जीमध्ये आहात. बापरे, इतक्या साऱ्या संधी, इतक्या साऱ्या अपॉर्च्युनिटीज, इतके सारे लोक आहेत माझ्याकडे. Yes, I am the great, yes you are always great. पण नीट विचार करा. खूप महत्त्वाचा संदेश आहे क्वीन ऑफ कप्स. येस, हे कार्ड असं आहे की पुन्हा त्याच्याशीच रिलेटेड आहे हे, की ते काम करताना, ध्येयाकडे जाताना तुमची कर्तव्य, आत्ता तुम्ही काय पोझिशनवर आहात ते बघा. पोझिशनवर म्हणजे एक कर्तव्य असतं, म्हणजे जसं आपण कुटुंबाचं कुटुंबाचं कर्तव्य असतं, आई वडील. जर तुमचं विवाहित जर तुम्ही असाल तर तुमचा नवरा किंवा तुमची बायको, मुलं हे कर्तव्य आहे तुमच्याकडे. तुम्हाला त्या कर्तव्याची जाण हवी. प्रत्येक गोष्ट करताना तुमच्या कुटुंबाला समोर ठेवा, तुमच्या कर्तव्याची जाण ठेवा. हो, हे आहे माझ्याकडे, मला यांच्याकडेही पाहायचं आहे, मला यांनाही नीट ठेवायचं आहे. बरोबर आहे, समाजाबरोबर जायचं आहे, मला ते काम करायचं आहे, मला त्याच्यात यश मिळवायचं आहे, मला ती स्पर्धा आहे माझ्या पुढे, ते एक ध्येय आहे, ते गाठणं मला खूप महत्त्वाचं आहे. पण हे सगळं करत असताना की आपली काही कर्तव्य आहेत, त्या कर्तव्यांचा विसर पडता कामा नये. याचाच अर्थ तुमच्यासमोर जे तुम्हाला खूप साऱ्या संधी दिसत आहेत त्या संधींकडे पाहण्या अगोदर तुम्हाला तुमच्या फॅमिलीकडे पाहणे, तुमच्या कुटुंबाकडे पाहणे आणि तुम्ही जे काही करताय हे तुमच्या स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी करतायत. काही कर्तव्य आहे तुमच्यावर, त्याच्यासाठी तुम्ही करताय, हे मात्र कायम लक्षात ठेवा. अतिशय सुंदर कार्ड्स येतात. येस, the fool. मी म्हटलं ना, इतका आत्मविश्वास आणि एवढं म्हणजे इतकं तुमचं कौतुक, सकारात्मक ऊर्जा, आत्मविश्वास की प्रत्येक काम, आत्ता येणारं काम मी पूर्णतः करू शकतो किंवा मी करू शकते या एनर्जीमध्ये तुम्ही आहात. तुमचं आत्ताचं व्यक्तिमत्व असं आहे ना की एकदम बिनधास्त आहात तुम्ही. ते व्यक्तिमत्व असंच नाही घडलेलं की आत्तापर्यंतचे आलेले अनुभव, आत्तापर्यंत केलेले कष्ट, या सगळ्यातून कठोर मेहनतीतून हे व्यक्तिमत्व निर्माण झालेलं आहे. असं व्यक्तिमत्व निर्माण झालं आहे, अशी शिदोरी आहे आज तुमच्याजवळ, अनुभवांची शिदोरी आहे, कामाचे अनुभव आहेत, <clears throat> आयुष्यातले चढ उतार तुम्ही पाहिलेले आहे, संकट पाहिलेले आहेत, हे सगळं तुमच्याजवळ आहे आणि ते सगळं हातात घेऊन तुम्ही इतके बिनधास्त आत्ता पुढे चाललेले आहात. परत एकदा आठवण करून देते, तुम्ही इतके बिनधास्त पुढे चालले आहात की येस, मी जे चाललोय, मी जे करते किंवा मी जे करतोय ते योग्यच आहे आणि मी असंच जात राहणार. थोडंसं म्हणायला गेलं तर बघा, ही व्यक्ती अशी की वरती बघत चालली की आपण खाली जर हे कार्ड्स बघितलं तर पुढचा पाय टाकला तर खाली काहीच नाही आहे, तुझ्या पायाखाली दरी आहे, पुढे कोसळशील तू, याच्याकडे लक्ष नाही आहे त्यांचं. प्रसिद्धी आहे आत्ता तुमच्याकडे, तुमचं व्यक्तिमत्व असं झालेलं आहे, ब्रह्मांड आहे स्वतः तुमच्याबरोबर, देवदूत आहेत, तुमचं कुलदैवताची साथ तुम्हाला आहे, पण त्यामुळेच तुम्ही एका वेगळ्या एनर्जीमध्ये आत्ता आहात की येस, जे मी करतोय ते किंवा करतीये ते खूप म्हणजे अतिप्रमाणाचा तो खूप मोठ्या काय म्हणतो त्याला, जसं आपण म्हणतो अति तेथे माती, म्हणजे खूपच आत्मविश्वास झाला हा की जो इतका काय कामाचा नाही. तर ज्या तुमचं हे काम करतात, तुमच्याबरोबर जी लोकं आहेत किंवा तुमच्या वाटेमध्ये ज्या संधी जी लोकं तुम्हाला भेटत आहेत ना, आत्ता तुमच्या आयुष्यात अशी लोकं आहेत की जे तुम्हाला जाणीव करून देतात, बाबा थांब, तू कुठं पाय टाकतोय, तू कसा चाललाय, तू हे काम कशी करतीयस, कसा करतोय, तू कुठल्या मार्गाने चाललाय, तू कोणत्या दिशेने चाललाय, ते तुम्हाला जागं करण्याचा प्रयत्न करतायत, ते तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतायत. पण ऐसे मुसाफिर हो आप कि आप आपके ही क्या क्या बोलते उसको, तुम्ही तुमच्याच नादाने चाललायत, लक्षच नाहीये अशा लोकांकडे, तुमचं लक्षच नाही. तुमच्या पुढे फक्त त्या संधी आहेत की एवढं आहे माझ्याकडे, मला हे पाहिजे.
खूप खूपच आजचे कार्ड्स किंवा आजचे विचार. येस, the empress. तुमचं व्यक्तिमत्व मी आता सांगितलं, एकदम प्रभावशाली व्यक्तिमत्व आहे. एक गुरु म्हणजे मी सांगते ना, अनुभव आहेत तुमच्याकडे, खूप सारे अनुभव आहेत, तुम्ही चढउतार पाहिलेले आहेत. आपण म्हणतो ना, ती एक शिदोरी आहे तुमच्याकडे, खूप महत्त्वाचं आहे ते. पण ती शिदोरी तशा व्यक्तींची सुद्धा आहे तुमच्याकडे, ते तुम्हाला सांगतायत. हे जे व्यक्तिमत्व आहे ना, तुमच्याकडे ताकद आहे, आत्मविश्वास आहे, समृद्धता आहे, विपुलता आहे. कदाचित आत्ता जे तुम्ही काम करताय ते खूप चांगल्या प्रकारे चाललं आहे, चांगल्या स्पीडने चांगलं चाललेलं आहे. पण तुम्ही जर योग्य रीतीने, योग्य दिशेने जर त्याच्याकडे जात राहिलात तर तुमचं आयुष्य असं असेल की वा, आज माझ्याकडे सगळं आहे, कुठली गोष्ट नाही आहे आज माझ्याकडे, प्रत्येक गोष्ट आज माझ्याकडे आहे, प्रत्येक गोष्ट मी मेहनतीने घेतलेली आहे, एकदम सुखी आयुष्य, बिंदास असे बसलेले आहेत मस्त की आता माझ्याकडे सगळं आहे. खूप छान एनर्जी. आज आपण कार्ड काढले होते की दिशेचं, तर सगळ्यात शेवटी मी सांगते की येस, तुम्ही योग्य दिशेने चाललेला आहात. पण पण काय झालेलं आहे काहींच्या बाबतीत, मी असं म्हणत नाही की सगळ्यांच्या बाबतीत, काहींच्या बाबतीत असं झालं की थोडंसं हवेत उडताय. हो, थोडंसं हवेत उडताय तर तसं करू नका की मजेशीर वा, माझ्यासारखा मीच, माझ्यासारखी मीच, तर या एनर्जीमध्ये राहू नका. परिश्रम करणं, स्वतः वैयक्तिक तिथे असणं, जमिनीवर पाय ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जो कामाचा फ्लो चाललेला आहे किंवा ज्या व्यक्तींमध्ये तुम्ही चाललेले आहात, ज्या दिशेने तुम्ही चालले आहात, खरंच या मार्गावर आहे तोच मार्ग मी धरलाय ना, तो बरोबर आहे ना, मी कुठल्या वाईट मार्गाने किंवा वाईट संगतीत तर अडकत नाही आहे ना, मी अंधाधुंद अंधविश्वास, अंधश्रद्धेने डोळे झाकून एखाद्यावर विश्वास ठेवून मी आता मदमस्त मी माझ्याच ह्याच्यामध्ये मी चाललेली आहे किंवा माझ्याच ह्याच्यामध्ये मी चाललेलो आहे, असं ते कार्ड आहे. पण नाही, असं करू नका की काही लोक म्हणतात थांब जरा बघ काय चाललंय बघ, तुझ्या मागे काय चाललंय बघ, किंवा तुझ्या बरोबर काय होऊ शकतं ते बघ. तर छान एनर्जी आहे, नक्की लक्षात ठेवा. काहीतरी चांगल्या वाईट दोन्ही पण आहेत तुमच्याबरोबर, ते तुम्हाला शोधायचं आहे, त्याच्याकडे पाहायचं आहे. चांगल्या एनर्जी घ्या, चांगली साथ घ्या, व्यक्तींकडे लक्ष द्या, तुम्ही नक्की काय करताय, तुमच्या मागे काय चाललंय. अगदी अंधविश्वास काय म्हणतो की खूपच एखाद्यावर अतिविश्वास टाकला तर नक्कीच तिथे विश्वासघात होतो, हे विसरू नका. अगदी डोळे झाकून एखाद्यावर विश्वास टाकू नका. आज तुम्ही ज्या उंचीवर आहात त्या उंचीवरून पडण्याची शक्यता आहे. कारण का मी म्हटलं ना की सध्या तुम्ही हवेत आहात, जरा थोडेसे असे कार्ड्स आहेत.
तसं नका करू. डाऊन टू अर्थ, पाय जमिनीवर राहू द्या. कदाचित माझे हे शब्द, माझं रिडिंग थोडंसं तुम्हाला टोचेल, आवडणार नाही, पण हे सत्य आहे. जर पुढे काही धोका दिस दिसत असेल तर आपलं रिडिंग त्याच्यासाठीच असतं. एकदम स्पष्ट कार्ड्स आलेले आहेत त्याच्यातून की तुम्ही अगदी डोळे झाकून पूर्ण विश्वास टाकून इतक्या दृढ विश्वासाने पूर्ण पुढे चाललाय ना की तुम्हाला दिसत नाहीये की अजून जर असाच मी पुढे चालत राहिलो तर मी खाली कोसळणार. अशा आशयाचं ते कार्ड आहे. आणि अशा प्रामाणिक व्यक्ती तुमच्याजवळ आहेत की त्या तुम्हाला सांगतायत की बाबा थांब, बघ काय चाललंय ते बघ जरा, इतका हवेत उडू नकोस. देवदूत, एंजल्स किंवा तुमचे कुलदैवत, ते तुमचे श्रद्धास्थान आहे. ते तुम्हाला आत्ता या तुमच्या एनर्जीमध्ये तुम्हाला काय सांगताय पाहूयात. पहिलं कार्ड मला वाटत होतं ए इयर फ्रॉम now, म्हणजे आत्तापासून एक वर्षापर्यंत तुम्हाला जे इच्छित ध्येय आहे, काही काहींनी ठरवलेलं असतं की मी मला हे हवं आहे, मला हे करायचं आहे, तर आत्तापासून ते एक वर्षापर्यंत नक्की पूर्ण होईल. Listen to your intuitions. हो, स्वतःच्या मनाचा आवाज ऐका. मी मगाशी सांगितलं, येस, आपल्या पुढे कार्ड्स आले होते तसे. खूप संधी आहे तुमच्या पुढे, खूप सगळे सारे रास्ते आहेत, खूप सारे लोक आहेत. तुम्हाला तुमच्या मनाचा आवाज ऐकायचा आहे. कुठलं चांगलं आहे, कुठलं वाईट आहे, मी कुठला रस्ता घेतला पाहिजे, मी कुठल्या व्यक्तींबरोबर पुढे गेलं पाहिजे, हे तुम्हाला तुमच्या आंतरिक मनाचा आवाज ऐकून करायचे. ब्रह्मांड देवदूत स्वतः तुमच्याबरोबर आहे, ते सांगतायत don't stop. हो, तुम्ही जी दिशा निवडलेली आहे ती योग्य आहे, अजिबात थांबू नको. पण ती त्याच्यावर चालत असताना मी सांगितलं की आत्ता सध्या काय काळजी घेतली पाहिजे. Ask for help from others. आहेत काही प्रामाणिक लोक आहेत तुमच्याबरोबर, तर ते तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करतायत, काय तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न करतायत, त्याच्याकडे बघा, ऐका जरा ते काय सांगतायत. रिमेन पॉझिटिव्ह, सकारात्मक राहा. येस, सकारात्मक तुम्ही आहातच. आजची रिडिंग इतकी सुंदर आणि इतके छान कार्ड्स निघालेले आहेत की खूप छान वाटलं आज पण मला. खूप सुंदर एनर्जी आहे. फक्त असं वाटतंय की जो स्पीड मी पाहिला तुमचा जायचा, खूप जास्त, इतकाही जास्त स्पीड, म्हणजे इतका जास्त नको की डोळ्याला काहीच दिसत नाही. नाही आहे छान. तुम्ही अशीच वेगवान प्रगती करत राहो, चांगली सकारात्मक प्रगती करत राहो, हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना, ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. अतिशय सुंदर रिडिंग. आई राजा उदो उदो, जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.